अरे म्हाताऱ्या, असा बसून काय राहिला आहेस? काहीतरी काम कर की. तुझ्यापेक्षा ती गाढवं बरी, निदान काम तरी करतात. आणि तू आयत्या पिठावर रेगा ओढतोस, लाज नाही का तुला वाटत रे? अगं सुनबाई, मी तुझा सासरा आहे, जरा माझ्याशी नीट बोल की. तरुण होतो तेव्हा बरेच कामे केली की, आणि तुझ्या नवऱ्याला मीच वाढवलं, तू नव्हती आलीस वाढवायला, तेव्हा जरा इज्जतीत बोल बरं का. अरे म्हाताऱ्या, तुझ्या अर्ध्या गौऱ्या स्मशानात गेल्या की, आणि माझ्या नवऱ्याला तू वाढवलंस हे नको मला सांगूस. आता तो माझ्या ताब्यात आहे की, तेव्हा जे मी सांगन तेच होईल की. आणि हो, एक सांगायचं राहून गेलं, जर भाकरी गिळायची असतील तर काहीतरी काम करा, नाहीतर तुम्हाला शिळी भाकरी सुद्धा मिळणार नाही, सांगून ठेवते. बाई, या माझ्या घरात कोणी कदरच करत नाही की. आताच निघून जातो मी या घरातून. किती कष्टानं घर बांधलं होतं मी. म्हटलं सुनबाई येईल, मला पोशील, पण कशाचं काय. असं काय माकडावाणी रडताय बरं तुम्ही? अरे म्हाताऱ्या, रडू नकोस, नाहीतर माझ्याविषयी लोक काय बरं विचार करतील. काय चाललंय बरं या घरात? नुसते किटकिट किटकिट किट. घर आहे की काबाडखाना आहे हे? आणि माझे बापू का बरं रडत आहेत? बाई, मी आता कसं सांगू तुम्हाला, तुमचे बापू माझ्याशी वेडे चाळे करत होते. मी त्यांना नाही नाही म्हणाले तरी पण ते माझ्याशी जबरदस्ती करत होते आणि मला म्हणत होते की सुनबाई, फक्त मला शेवटचं एक वेळेस फक्त करून दे, एक वेळेस करून दे. आता तुम्ही मला सांगा, हे बरोबर आहे का? काय हो बापू, काय सविता म्हणते? अरे ती तुझ्याशी खोटं बोलू राहिले रे. अरे तू माझ्यावर विश्वास ठेव की. नाही नाही नाही, माझी बायको माझ्याशी कधीच खोटं बोलणार नाही. मग मी खोटं बोलू राहिलो की काय? बरोबर आहे, तुम्हीच खोटं बोलू राहिलात. जेव्हापासून आई देवा घरी गेले ना, तेव्हापासून मी बघतोय की तुमचा माझ्या बायकोवर किती डोळा आहे ते. अरे देवा, मला उचल की रे. हेच ऐकण्याचं बाकी होतं का? अहो तुम्ही त्याचं काय ऐकताय? तुमचं म्हातारा आता वेड झालंय. ॲम्ब्युलन्स बोलवा आणि पाठवा वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये, नाहीतर हा माझा काटा केव्हा काढील सांगता येत नाही. नाहीतर दिवसभर तुम्ही बाहेर कामाला जाताय आणि घरात आम्ही दोघेच राहतो. केव्हा चान्स मारून घेईल तुम्हाला कळणार सुद्धा नाही. बरं असं म्हणतेस तू, मग मी लावतो की फोन. हॅलो डॉक्टर साहेब, तेव्हा तुम्ही पटकन या बरं, मी तुमची वाट बघतो. मी आलो. कोण आहे बरं पेशंट? दाखवा दाखवा मला. हे म्हातारे पेशंट आहे का? अरे म्हातारे, पटकन खाली झोप बरं, मी तुला चेक करतोय. मी आहे वेड्यांचा doctor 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 doctor. ओ ओ ओ. एक मिनिट डॉक्टर साहेब, पेशंट तिकडे नाही, पेशंट तर इकडे आहे. कोण आहे बरं पेशंट? मला पटकन दाखवा, मला वेळ नाही. पेशंट ही माझी बायको आहे आणि ती पण एकदम वेडी वेडी. अहो हे तुम्ही काय म्हणताय? तुमचं डोकं ठिकाणावर आहे का? बरोबर मी म्हणतोय. तुला काय वाटलं मी माझ्या बापूला वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये पाठवेन? अगं मी केव्हापासून तुमच्या लपून लपून गोष्ट ऐकत होतो, तेव्हा मला समजलं की तू माझ्या बापूला कसं भांडत होतीस ते. तेव्हा आता तू जाशील वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये, समजलं का तुला? अहो असं काय म्हणताय तुम्ही? मी तुमची बायको आहे की. झाली माझ्याकडून चूक, तुम्ही मला माफ करा बरं. पुन्हा मी अशी कधीच चूक करणार नाही. नाही नाही नाही, शिक्षा ही तुला झालीच पाहिजे, कारण माझे बापू हे माझ्यासाठी देव आहेत, देव. तुला समजलं का? अरे बाळा, तिला माफ कर, अशा चुका माणसाकडून होत्यात बरं. माझ्या बापूकडून काहीतरी शिक. अगं ते म्हातारे असले म्हणून काय झालं?
तू त्यांना काहीही काम लावशील? अगं, या ठिकाणी तुझे आईबाप असते तर तू अशीच वागली असतीस का त्यांच्याशी? सॉरी बापू, माझ्याकडून चूक झाली. हवे तर मी तुमच्या पाया पडते. अगं सुनबाई, तू माझ्या मुलीप्रमाणे आहेस, तेव्हा मी तुला केव्हाच माफ केलं हो. बोला बोला बोला, कोण पेशंट आहे? पटकन बोला, मला वेळ नाही. माझी ॲम्ब्युलन्स तिथं थांबून राहिली, पटकन बोला. आता तुझं इथं काम काहीच नाही बरं, तू इथून निघून जा. काय, आणि माझ्या ॲम्ब्युलन्सचं भाडं? ते गेलं खड्ड्यात. <laughs>